नमस्कार, आज काय स्पेशलमध्ये आपलं सर्वांचं अगदी मनापासून खूप खूप स्वागत. तर आज आपण बनवणार आहोत अतिशय सोप्या पद्धतीने टेस्टी ढाबा स्टाईल पनीर मसाला. तर त्यासाठी मी इथे अडीचशे ग्रॅम पनीरचे असे छोटे तुकडे करून घेतलेले आहेत. तुम्हाला जसे आवडतात लहान मोठे तुम्ही तसे तुकडे करून घेऊ शकता. त्यानंतर एका पॅनमध्ये आपल्याला एक चमचा तेल गरम करून घ्यायचं आहे. तुम्ही तेलाच्या ऐवजी यामध्ये बटर किंवा तूपही घेऊ शकता. आता यामध्ये आपण सर्व पनीर टाकून दोन्ही साईडनी तीन ते चार मिनिट पनीर व्यवस्थित असं आपल्याला फ्राय करून घ्यायचं आहे. गॅस मिडियमच ठेवायचा, कमी गॅसवरती आपल्याला पनीर परतून घ्यायचं नाही, नाहीतर पनीरचे तुकडे होऊ शकतात. यासाठी मिडियम गॅसवरती छान ब्राऊन रंगाचं होईपर्यंत पनीर आपल्याला परतून घ्यायचं आहे. तर इथं पनीरचा रंगसुद्धा चेंज झाला आहे, व्यवस्थित पनीर परतून तयार झालेला आहे. आता आपण हे एका प्लेटमध्ये काढून घेऊया. आणि पनीर छान असं सॉफ्ट राहावं यासाठी आपल्याला एका बाउलमध्ये कोमट पाणी घ्यायचं आहे. यामध्ये आपण हे सर्व पनीर टाकून घेणार आहोत, म्हणजे पनीर असंच सॉफ्ट राहील. त्यानंतर आता आपल्याला त्याच पॅनमध्ये परत एक चमचा तेल टाकून घ्यायचं आहे. तेल गरम झालं की त्यामध्ये टाकूया कांदा. तर मी तीन मीडियम साईजचे कांदे असे पातळ उभे कापून घेतलेले आहेत. आता कांदा आपल्याला थोडासा हलका गुलाबी रंगाचा होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. तर कांदा इथं थोडासा परतून झालेला आहे, थोडासा गुलाबी झाला आहे. आता यामध्ये टाकूया आपण दहा ते बारा लसूण पाकळ्या, एक इंच आल्याचा तुकडा आणि एक हिरवी मिरची घेतली आहे. मिरची थोडीशी तिखट होती यासाठी मी एकच घेतली आहे. तुमची मिरची जर कमी तिखट असेल तर तुम्ही दोन मिरची जरी घेतली तरीही चालतील. आता कांदा छान असा आपल्याला ब्राऊन होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. व्यवस्थित फ्राय झाला पाहिजे, म्हणजे ग्रेव्हीला छान असा रंग येतो. तर बघा इथं कांदा व्यवस्थित असा परतून तयार झालेला आहे. गार झाल्यानंतर साईडला काढून घेतला आहे. सर्व मसाला व्यवस्थित गार झाल्यानंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घ्यायचा आणि पाणी न घालता आपल्याला मिक्सरला हे बारीक असं वाटून घ्यायचं आहे. तर इथं मी सर्व मसाला वाटून एका वाटीमध्ये काढून घेतला आहे. त्यानंतर आता आपल्याला त्याच पॅनमध्ये परत दोन चमचे तेल गरम करून घ्यायचं आहे. तेल हलकं गरम झालं की त्यामध्ये थोडेसे खडे मसाले टाकून घेऊया. तर मी इथं एक चमचा जिरं, चार पाच काळी मिरी, तीन लवंग, एक दालचिनीचा तुकडा आणि एक वेलची टाकलेली आहे. हे मसाले फक्त आपल्याला अर्धा मिनिट तेलामध्ये परतून घ्यायचे आहेत. त्यानंतर पाव चमचा हळद आणि एक चमचा बेडगी मिरची पावडर टाकायची आहे. यामुळे भाजीला रंग छान येतो. आता हे सर्व मसाले तेलामध्ये व्यवस्थित परतून घ्यायचे. गॅस एकदम कमीच ठेवायचा, नाहीतर मसाले करपू शकतात. त्यानंतर टाकायचं आहे आपल्याला टोमॅटो प्युरी. तर मी इथं तीन मीडियम साईजचे टोमॅटो मिक्सरमध्ये एकदम बारीक वाटून घेतलेला आहे, म्हणजे याची प्युरी करून घेतली आहे. टोमॅटो प्युरी तेलामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आणि पटकन टोमॅटो प्युरी शिजली जावी यासाठी यामध्ये चवीनुसार मीठ टाकूया आणि व्यवस्थित असं तेलामध्ये परतून घेऊ. तर इथं टोमॅटो प्युरी छान अशी तेलामध्ये शिजली आहे.
आता यामध्ये टाकायचं आहे आपल्याला आपण जे मिक्सरमध्ये वाटण तयार करून घेतलेलं होतं कांद्याचं ते टाकून घेऊया. आता हे जे वाटण आहे वाटण टाकून आपल्याला व्यवस्थित असं तेलामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. या पद्धतीने एकदा पनीर मसाला ट्राय करून बघा, अगदी टेस्टी होतो. बाहेरचा पनीर मसाला विसरून जाल एवढी टेस्टी ही भाजी तयार होते. तर इथं व्यवस्थित असा मिक्स करून झालेला आहे. आता यामध्ये टाकूया एक चमचा काळं तिखट म्हणजेच काळा मसाला. तुमच्याकडे नसेल तर कांदा लसूण मसाला टाकला तरीही चालेल. त्यानंतर मी एक चमचा धने पावडर टाकलेला आहे. आता काळं तिखट आणि धने पावडर टाकून व्यवस्थित असा मिक्स करून झालं आहे. आता यामध्ये टाकायचं आहे आपल्याला तीन चमचे फ्रेश दही. दही टाकल्यानंतर गॅस एकदम कमीच ठेवायचा आहे आणि कमी गॅसवरती दही व्यवस्थित मसाल्यांमध्ये मिक्स करून घ्यायचं. तर इथं दही व्यवस्थित असं मिक्स करून झालं आहे. आता यामध्ये टाकूया एक चमचा दुधावरची साय. जी आपण घरामध्ये दुधावरची साय असते ती मी एक चमचा साय फेटून घेतली. साय टाकून व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. यामुळे ग्रेव्हीला छान अशी टेस्ट येते. त्यानंतर आता यामध्ये पाणी टाकूया. तर आपण जे पनीर टाकून ठेवलेलं होतं कोमट पाण्यामध्ये तेच पाणी मी यामध्ये टाकलेलं आहे. तर मी यामध्ये एक वाटी पाणी टाकून घेतलं आहे. पाणी टाकून ग्रेव्ही छान अशी व्यवस्थित मिक्स करून घ्यायची. आता यावरती झाकण लावायचं आणि एक दोन ते तीन मिनिट मध्यम गॅसवरती छान अशी ग्रेव्ही शिजवून घ्यायची. तर दोन ते तीन मिनिटांमध्ये ग्रेव्ही छान अशी शिजलेली आहे. थोडंसं परतून घेऊया. त्यानंतर आता यामध्ये आपल्याला थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर टाकायची आहे. एक चमचा गरम मसाला आणि एक चमचा मी इथं कसुरी मेथी घेतली आहे. आता हे सर्व मसाल्यांमध्ये व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं. मिक्स करून झाल्यानंतर आता यामध्ये आपण परत पाणी टाकणार आहोत. आपल्याला किती ग्रेव्ही बनवायची आहे त्यानुसार यामध्ये पाणी टाकून घ्यायचं. तर मी परत त्यामध्ये तेच पाणी टाकलेलं आहे. आपण जे पनीर बुडवून ठेवलेलं होतं तेच पाणी यामध्ये टाकून घेतलं आहे. म्हणजे जवळपास मी इथे तीन ते साडेतीन वाटी पाणी टाकलेलं आहे. तुम्हाला किती ग्रेव्ही बनवायची आहे त्यानुसार पाणी टाकून घेऊ शकता. ग्रेव्हीला छान उकळी येऊ द्यायची. उकळी आली की त्यामध्ये पनीर टाकून घेऊया. पनीर टाकून ग्रेव्हीमध्ये व्यवस्थित असा मिक्स करून घ्यायचं. मिक्स करून झाल्यानंतर आता आपल्याला यावरती झाकण लावायचं आहे आणि झाकण लावून मीडियम गॅसवरती चार ते पाच मिनिट पनीर मसाला शिजवून घ्यायचा आहे. म्हणजे भाजीला रंग अगदी छान येतो. चार ते पाच मिनिटानंतर झाकण काढूया आणि झाकण काढल्यानंतर तुम्ही बघू शकता अगदी मस्त रंग आलेला आहे भाजीला आणि टेस्टीसुद्धा दिसतं दिसताना पनीर बघू शकता तुम्ही. अगदी साध्या सोप्या पद्धतीने पण टेस्टी असा पनीर मसाला तयार आहे. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला प्लीज कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. Thank you.